बायकोचा अंत्यसंस्कार केल्यानंतर नवरा जेव्हा बायकोची राख गोळा करायला गेला तेव्हा त्याला जे दिसलं, जे प्रकरण समोर आलं, त्याने संपूर्ण देशाला धक्का बसला. एका छोट्याशा गावात राहणाऱ्या शेतकऱ्याचं त्याच्याच गावातील एका सुंदर मुलीशी लग्न झालं होतं. दोन मुलं होती. संसार सुखानं प्रेमानं सुरू होता, परंतु त्यांच्या आयुष्यात पुढे असं काही घडेल अशी कल्पना त्यांनाही नव्हती. त्याच्या बायकोचा मृत्यू झाला तेव्हा तिच्या राखेतून जे रहस्य बाहेर आलं त्याची कल्पना कोणीही करू शकत नाही. मग त्या महिलेच्या राखेतून असं काय बाहेर आलं की ज्यामुळे संपूर्ण देश हादरला? त्या राखेमधून अशी काय रहस्यमय गोष्ट बाहेर आली, काय प्रकरण त्याच्यातून नेमकं समोर आलं की ज्यामुळे संपूर्ण देशामध्ये या प्रकरणाची चर्चा सुरू झाली? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. नवरा बायको आणि दोन मुलं, अतिशय प्रेमाने सुरू असलेला संसार, पण अचानक एके दिवशी बायकोचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर तिचा अंत्यसंस्कार झाला आणि अंत्यसंस्कार केल्यानंतर बायकोची राख गोळा करायला गेला नवरा, पण त्या राख गोळा करताना त्याच्यात त्याला असं काही दिसलं, जे प्रकरण समोर आलं त्याने संपूर्ण देशाला हादरा दिला. अमित देशमुख एका छोट्या गावातील एक साधा शेतकरी. त्याचं लग्न गावातील एका साध्या पण हुशार मुलीशी झालं होतं. बायकोच्या मृत्यूनंतर असं काहीतरी प्रकरण समोर येईल असं त्याला कधीच वाटलं नव्हतं. मग असं काय घडलं त्या घटनेमध्ये हे तुम्हाला पाहावंच लागेल. अमित देशमुख हा एका छोट्या गावातील साधा शेतकरी मुलगा होता. त्याचं लग्न गावातील एका हुशार मुलीशी झालं. तिचं नाव होतं नेहा. लग्नाला तब्बल 10 वर्ष झाली होती. त्यांची दोन मुलं, एका मुलाचं नाव होतं करण, जो 7 वर्षाचा होता, तर एक 5 वर्षाची मुलगी मीरा. अतिशय लहानसं आणि छोटं कुटुंब होतं. अगदी आनंदानं आणि प्रेमानं ते जगत होते. परंतु त्यांच्या आयुष्यात पुढे असं काही घडेल असं त्यांना स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. अक्षरशः अमित हा अतिशय मेहनती माणूस होता. शेतात काम करायचा, घरी यायचा, मुलांसोबत खेळायचा. एवढंच नाही तर त्याचं नेहासोबत देखील अगदी चांगलं त्यांचं नातं होतं. त्याची पत्नी नेहाही घरकाम करायची, सगळं सांभाळायची, मुलांना व्यवस्थित सांभाळायची, अगदी व्यवस्थित स्वयंपाक करायची. तिचा स्वयंपाक इतका चविष्ट असायचा की तिच्या हातची चव संपूर्ण गावात प्रसिद्ध होती. घरात नेहमीच हसणं खेळणं आनंदाने भरलेलं ते एक घर होतं. पण कोणाला असं माहिती नव्हतं की नेहाचा एक दिवशी मृत्यू होईल आणि तिच्या मृत्यूनंतर तिच्या राखेतून एक असं रहस्य उभं राहील, एक असं प्रकरण उभं राहील की ज्यामुळे संपूर्ण देशामध्ये हिची चर्चा होणार आहे. पण समजा 10 वर्ष हा संसार अतिशय सुखानं सुरू होता, पण या सुखी संसाराला कोणाची नजर लागली की ज्यामुळे असं भयंकर प्रकरण उभं राहणार होतं? नेहा ही व्यवस्थित घरातली सगळी कामं करायची, मुलांना सांभाळायची, अतिशय चविष्ट स्वयंपाक करायची. पण एक दिवस झालं असं की नेहाला अचानक पोटदुखीचा त्रास सुरू झाला.
सुमित त्या दिवशी रात्रभर, तिचा पती रात्रभर कारखान्यात कामाला गेला होता. त्याला नाईट ड्युटी असल्यामुळे तो तिकडेच काम करत होता. तो कामावून आल्यानंतर शेतीची कामे देखील करायचा. तारेवरची कसरत तो फक्त आपल्या कुटुंबाच्या आनंदासाठी करत असायचा. नेहाने त्याला फोन करून सांगितलं की माझं पोट दुखतंय. सुरुवातीला अमितला वाटलं की हा साधा त्रास असेल, पण जेव्हा तो दुसऱ्या दिवशी घरी आला तेव्हा त्याने नेहाची परिस्थिती पाहून त्याला खूपच वाईट वाटलं. रात्रभर तो कंपनीतच काम करत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी आला तेव्हा नेहाची परिस्थिती त्याने स्वतःच्या डोळ्याने बघितली, तेव्हा त्याला खूप वाईट वाटलं. तो म्हणाला, थांब, आपण दवाखान्यात जाऊ. अशी दुपार झाली, रात्र झाली. रात्र झाल्यानंतर नेहाचं दुखणं अचानक वाढलं. नेहा वेदनांनी तळमळत होती. अमितचं मन देखील जे आहे ते शेवटी तळमळलं. त्याने ठरवलं की हॉस्पिटलला तिला घेऊन जायचं. मग त्याने तो निर्णय घेतला आणि त्यानंतर तो तिला हॉस्पिटलला घेऊन गेला. आता हॉस्पिटलमध्ये त्याच्या पत्नीला घेऊन जात असताना त्याला कल्पना नव्हती की त्याच्या बायकोचा मृत्यू होणार आणि मृत्यूनंतर जेव्हा तो राख गोळा करायला जाणार आहे तर त्या राखेमध्ये त्याला असं काही दिसणार होतं, एक असं प्रकरण बाहेर येणार होतं की ज्यामुळे त्याच्या पायाखालची जमीन सरकणार होती आणि हे सगळं प्रकरण त्या ठिकाणी बाहेर येणार होतं. हॉस्पिटलमध्ये जाताना त्याला फक्त कल्पना होती, त्याला फक्त चिंता होती आपल्या बायकोची. हॉस्पिटलला तो घेऊन गेला. अमितने शेजारच्या शहरातल्या सरकारी हॉस्पिटलमध्ये नेहाला दाखल केलं. डॉक्टरांनी तपासणी केली. त्यांनी सांगितलं की पोटात काहीतरी समस्या आहे, तिला ऑपरेशन करावं लागणार. तिचं ऑपरेशन करावंच लागणार होतं, कारण ती समस्या खूप गंभीर होती. मग त्यानंतर ऑपरेशन करायचं ठरलं. डॉक्टरांनी ऑपरेशन करण्यास सुरुवात केली. अमितचं काळीज अगोदर धडधडत होतं, कारण की या अगोदर तिला असा त्रास कधीच झाला नव्हता. पण अचानक तो त्रास सुरू झाला. मग असा प्रश्न त्याला पडला होता की हा त्रास नेमकं का सुरू झाला आणि अचानक डॉक्टर हा त्या ठिकाणी ऑपरेशनचा निर्णय त्यांनी काय घेतला. डॉक्टरांना तो विचारत होता घाबरत घाबरत, डॉक्टर काही होणार नाही ना? पण डॉक्टरांनी त्याला विश्वास दिला की घाबरू नकोस, ही छोटीशी ऑपरेशन आहे, छोटीशी सर्जरी आहे. 2 दिवस तिला आपण ऑपरेशन नंतर इथे ठेवू आणि त्यानंतर ती बरी होईल. डॉक्टरांनी अमितला सांगितलं की देवाला प्रार्थना कर, एवढंच आपल्या हातात आहे, पण घाबरू नको, नेहाला काहीच होणार नाही, असा त्या डॉक्टरांनी त्याला त्या ठिकाणी विश्वास दाखवला होता. पण त्याला माहिती नव्हतं की येणाऱ्या काही तासात संपूर्ण देशाला हादरवणारी घटना त्याच्या पत्नीच्या राखेतून बाहेर येणार होती. एक प्रकरण बाहेर येणार होतं की ज्याची कल्पना त्याला नव्हती. अगदी तो दवाखान्यात गेलेल्या साध्या पेशंटच्या नातेवाईकासारखा देवाला प्रार्थना करत बसला, पण त्याला माहिती नव्हतं त्याच्यासोबत जे घडणार होतं ते अतिशय वेगळं घडणार होतं. विचाराची तंद्री सुरू असताना नेहाला ऑपरेशन थिएटरकडे नेण्यात आलं. बाहेर उभा राहून तो तणावात प्रार्थना करत होता, परंतु पुढे असं काही घडेल असं त्याला देखील वाटलं नव्हतं. आता ऑपरेशन सुरू झालं. डॉक्टर, नर्स, मशीन, सगळं वातावरण गंभीर होतं. डॉक्टरांनी पोटातली समस्या जी होती ती त्या ठिकाणी बाहेर काढली. डॉक्टर बाहेर आले आणि अमितला सांगितलं की अमित, आता घाबरू नको, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. अगदी 2-4 दिवसामध्येच नेहाला तू घरी घेऊन जाऊ शकतोस. आणि त्यानंतर अमितचा जो चेहरा होता तो आनंदाने उजळला. त्यांनी नेहाला पाहिलं की थोडी अशक्त दिसत होती, पण ती जिवंत होती. तिच्या चेहऱ्यावर पुसटचं स्माईल देखील त्याला दिसलं होतं. त्याचे दोन्ही मुलं आणि मुलगी ही अमितला बिलगून उभी राहिली होती. त्यांना देखील आता शाळेत जाता येत नव्हतं, कारण की त्यांच्या आईची परिस्थिती आता खूप बिकट झालेली होती. पण आता ऑपरेशन सक्सेस झाल्यामुळे सर्वांच्या चेहऱ्यावर एक आनंद त्या ठिकाणी पसरला होता. त्याची मुलगी देखील अमितला म्हणाली होती की आई आता लवकर बरी होणार आहे, आम्ही खूप खुश झाले आहे. मुलीचं असं बोलणं ऐकून बापाचं मन देखील त्या ठिकाणी वितळलं होतं. नेहा हॉस्पिटलमध्ये आता दाखल झाली होती. तिला जनरल वॉर्डमध्ये ठेवण्यात आलं होतं. नेहाच्या चेहऱ्यावर देखील एक आनंद होता. ती देखील त्रासातून मुक्त होती, कारण की तिचा तो आजार बरा झालेला आहे. परंतु आता पुढे अशी परिस्थिती निर्माण होणार होती की त्याचा अंदाज कोणालाही नव्हता, तिच्या नवऱ्यालाही नव्हता आणि नेहाला सुद्धा नव्हता. डॉक्टर देखील म्हणाले होते सगळं काही ठीक होईल, पण 2 दिवस झाले. तिसऱ्या दिवशी अचानक नेहाची चांगली झालेली प्रकृती अचानक बिघडायला सुरू झाली. तिचा श्वास घेणं थांबलं, तिला त्रास होऊ लागला, प्रचंड त्रास होऊ लागला. अखेर त्या दिवशी जो आहे नेहाला मरणप्राय वेदना सुरू झाल्या. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले. शेवटी शेवटी तिला ऑक्सिजन जोडण्यात आला, तिला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं, तिला तातडीनं अतिदक्षता विभागात नेण्यात आलं. पण नेहाची प्रकृती इतकी बिघडली होती, तिच्या शरीराने साथ दिली नाही आणि अखेर त्या दिवशी तिने जगाचा निरोप घेतला. आता ते सत्य उघडकीस येणार होतं जे तिच्या राखेमधून येणार होतं. तो आता घटनाक्रम सुरू झाला. ज्या दिवशी तिचा मृत्यू झाला, संपूर्ण जग अमितच्या डोळ्यासमोर कोसळलं. 2 मुलांची आई, त्याची जीवनसाथी, सगळं सुख एका क्षणात हरपलं. अमित आक्रोशून रडत होता. गावात नेहाचे अंत्यसंस्कार झाले, सगळं गाम जमलं होतं. अमितचं मन फाटून निघालं होतं, पण नशीबचा खेळ अजून बाकी होता. आता अंत्यसंस्कारानंतर तिची जी राख आहे ती राख गोळा करायची होती. अनेक भागांमध्ये अशी प्रथा असते की अंत्यसंस्कारानंतर राख सावडणे अशा प्रकारचा एक शब्द, एक कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतो आणि ती राख घेऊन ती पाण्यात सोडण्यात येते. मग ती काही पवित्र धार्मिक स्थळी सोडण्यात येते, तर काही ठिकाणी ती वेगवेगळ्या पद्धतीनं तिची विल्हेवाट पवित्रपणे लावली जाते. ही राख अंत्यसंस्काराच्या दुसऱ्या दिवशी गोळा केली जाते. मग ती नदीमध्ये किंवा कुठल्या तरी पाण्यामध्ये सोडत असतात. मग नवऱ्याने ती जी राख आहे ती राख गोळा करण्यास सुरुवात केली. अंत्यसंस्कारानंतर तिच्या कपड्यांची बांधाबांध करताना, राख गोळा करताना त्या नवऱ्याला म्हणजे अमितला एक विचित्र वस्तू दिसली. ती रक्तानं माखलेली होती, ती तिच्या पत्नीच्या राखेमध्ये होती असं त्याच्या निदर्शनास आलं. तो क्षण अमितच्या अंगावर शहारे आणणार होता. त्याला समजलं हे सर्जिकल ब्लेड आहे. सर्जिकल ब्लेड एक असं ब्लेड की जे ऑपरेशन करण्याच्या वेळेस वापरलं जातं. बायकोच्या राखेमध्ये हे ऑपरेशनचं ब्लेड कसं काय आलं? हे डॉक्टर वापरतात. हे सर्जिकल ब्लेड डॉक्टरांनी तर तिच्या पोटात सोडलं नाही ना, असा दाट संशय आला. अमितच्या डोळ्यातले अश्रू आता रागात बदलले. त्याचा हे विचार मनात आला की डॉक्टर गुन्हेगार आहेत, माझ्या नेहासाठी न्याय मिळाला पाहिजे. कारण की डॉक्टरांनी अक्षरशः नेहाच्या पोटात ते सर्जिकल ब्लेड किंवा ऑपरेशनचं जे ब्लेड होतं ते घाईगडबडीत सोडलं होतं. अमित थेट पोलीस ठाण्यात गेला, तक्रार दिली. सुरुवातीला पोलिसांनी टाळाटाळ केली. हॉस्पिटल मोठं होतं, ज्यांचे संपर्क राजकारण्यांशी होते, त्यामुळे त्यांनी टाळाटाळ करण्यास सुरुवात केली. पण अखेर गुन्हा नोंदवला. हॉस्पिटलचं मॅनेजमेंट सत्य झाकण्याचा प्रयत्न करत होते. हे आम्ही नाही केलं, हे बनावट गोष्ट आहे. पण अमितकडे पुरावा होता. ब्लेड त्याने न्यायालयात सादर केलं. त्यानंतर हॉस्पिटलनी डॉक्टरांची चौकशी झाली. साक्षीदार पुढे आले. हळूहळू सत्य उलगडत गेलं. शेवटी न्यायालयाने निकाल दिला. डॉक्टरांचा निष्काळजीपणा सिद्ध झाला. त्यांना शिक्षा झाली. हॉस्पिटलला दंड ठोठावला. अमित रडत उभा राहिला. त्याच्या डोळ्यामध्ये समाधान होतं. त्याची नेहा परत येणार नव्हती, पण तिला न्याय मिळाला होता. तो म्हणाला, डॉक्टर म्हणजे देवासारखे असतात, पण देवच निष्काळजी झाला तर आयुष्य उद्ध्वस्त होतं. माझ्या पत्नीचं जीवन गेलं, पण मी एवढं सांगतो, ही जबाबदारी ही जी आहे ही डॉक्टरांची होती. ही वस्तुस्थिती आज त्या ठिकाणी सत्य झाली. भारत देशात जे डॉक्टर आहेत, अक्षरशः अतिशय चांगले डॉक्टर आहेत, पण काही डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे अशा प्रकारचे कृत्य घडतात आणि एखाद्या चांगल्या संस्काराचं वाटोळं होत असतं. आज हॉस्पिटलमध्ये गेल्यावर लाखो रुपयाचा खर्च होतो, तरी आजार बरा होत नाही. पण ज्यावेळेस असं एखादं प्रकरण बाहेर येतं, तेव्हा मग नेमकं आज चालू असणारे जे प्रक्रिया आहेत, सगळे इलाज आहेत किंवा ऑपरेशन्स आहेत, त्यावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. लाखो रुपये देऊन आपण ऑपरेशन करतो ते कशासाठी? तर आपल्या सुरक्षेसाठी, आरोग्यासाठी. पण त्यात एखादी चूक होणं हे किती दुर्दैव ठरू शकतं, हेच या घटनेतून दिसून आलं. या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं, नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.